घरोघरी मातीच्या चुलीच्या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सौमित्र घर सोडून पळून गेलेला असतो तेव्हा त्याने जाताना एक चिठ्ठी ठेवलेली असते. ती चिठ्ठी ऋषिकेश आणि जानकीच्या हातात लागते. ही चिठ्ठी जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावांना द्यायला जातात. सयाजीराव ती चिठ्ठी वाचतात आणि वाचून फाडतात. सयाजीराव भयंकर चिडतात आणि ऋषिकेशला म्हणतात, तुमचा भाऊ पळून गेला आहे तर तुम्ही मला चिठ्ठी का देताय? त्यावर ऋषिकेश बोलतो की तुम्ही आमच्या आबांचे चांगले मित्र आहात म्हणून आम्ही तुम्हाला खरं काही ते सांगायला आलो आहोत. ऋषिकेश त्यांच्यासमोर हात जोडून त्यांची माफी देखील मागतो. तरी देखील सयाजीरावांचा राग अनावर होत नाही. ते म्हणतात, आता फक्त याच्यावर एकच उपाय आहे. तेवढ्यात सयाजीराव त्यांची बंदूक मागवून घेतात आणि बंदुकीची गोळी ऋषिकेशवर झाडायला जातात. तेवढ्यात मध्ये नेमकी जानकी येते आणि बंदुकीची दिशा फिरवते. थोडक्यासाठी सयाजीरावांचा नेम चुकतो आणि ऋषिकेशचा जीव वाचतो. सयाजीरावांचा अनावर झालेला राग पाहून ऋषिकेश आणि जानकी दोघेही घाबरतात आणि काहीही न बोलता तिथून निघून जातात. मग पुढच्या भागात काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नेमके सयाजीराव पुढे काय करतील? ऋषिकेश, जानकी आणि घरातले सौमित्राला शोधू शकतील का? ऐश्वर्या आणि सौमित्रचं लग्न होईल का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला जास्त आवडतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.